गृहिणींनी कधीही ऐकल्या नसेल अशा 12 किचन टिप्स. नंबर 1, जांभूळ हे अनेक गुणांनी परिपूर्ण असणारे फळ आहे. जांभुळाचे सेवन केल्याने रक्त शुद्ध होते, तसेच शरीरातील पचनसंस्था मजबूत होऊन त्वचा सुद्धा निरोगी सुंदर होते. नंबर 2, जांभूळ, डाळिंब, बीट याचे नियमित सेवन केल्यास शरीरातील रक्त पातळ होऊन गाठी तयार होत नाही. नंबर 3, या दिवसात आमरस खात असाल तर त्यासोबत जास्तच तिखट पदार्थ, दही, कोल्ड्रिंक्स आणि संत्री, लिंबू हे खाऊ नये, कारण की यामुळे पोटामध्ये ॲसिड तयार होऊन पोट प्रचंड प्रमाणात दुखू शकते. नंबर 4, पावसाळ्यात मच्छर, माशा, छोटे मोठे किडे हे घरात येऊ नये यासाठी कडुलिंबाची पाने तसेच कांद्यावरील पापुद्रे, तेजपान 7-8 आणि कापूरवडी 5-6 घ्यावे. तसेच 10 लवंग घ्या. हे सर्व एकत्र करून बारीक पावडर करावे. 1 चम्मच ही पावडर मातीच्या दिव्यात घेऊन त्यात तेल टाकून ज्योत लावून घ्यावे. असे तुम्ही संध्याकाळी किंवा दिवसाने लावू शकता. यामुळे निघालेला धूर किडे, मच्छर, माशासाठी जालिम उपाय आहे. नंबर 5, धूर आपल्यासाठी नैसर्गिक केमिकल विरहित असल्याने लहान मुलांना सुद्धा याचा काही त्रास होत नाही. अस्थमा, श्वासाचे इत्यादी रोग लहान मुलांना किंवा आपल्याला होणार नाहीत. नंबर 6, चहामध्ये दूध आणि साखर जास्तच प्रमाणात असल्यास गॅस, ॲसिडिटी, डायबिटीज किंवा उच्च रक्तदाबासारखे समस्या होऊ शकतात. यामुळे दुधाचा चहा कमीत कमी प्यावे. नंबर 7, सकाळी पक्षासाठी ताजे पाणी आणि खाण्यासाठी तांदूळ ठेवावे. असे नियमित केल्याने तुम्ही श्रीमंत व्हाल. नंबर 8, स्त्रियांना अशक्तपणा असल्यास खजूर खावे. यामुळे मासिक पाळीने आलेला थकवा, अशक्तपणा दूर होऊन शरीरात रक्त वाढते. नंबर 9, शेकडो रोगापासून दूर राहण्यासाठी फक्त सकाळी कोमट पाण्यासोबत 1 टीस्पून मेथी पावडर खावे. नंबर 10, हृदय मजबूत होऊन हृदयाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अळशी म्हणजे फ्लॅक्स सीड्सच्या बियाची बारीक पावडर करून चपातीच्या कणकेमध्ये अर्धा टीस्पून घालून मळून घ्यावे. अशा चपात्या दररोज खाल्ल्यास पावसाळ्यातील सांधेदुखीवर सुद्धा रामबाण उपाय आहे. नंबर 11, बीपी, मधुमेह किंवा कोलेस्ट्रॉल असल्यास शेवग्याच्या पानाचा काढा किंवा बारीक पावडर करून सकाळी कोमट पाण्यामध्ये अर्धा टीस्पून पावडर मिक्स करून प्यावे. यामुळे हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकत नाही. नंबर 12, या दिवसात मुलांना अस्थमा झाला असल्यास लवंगा अर्धा ग्लास पाण्यामध्ये उकळून काढा तयार करावा. त्यात 1 टीस्पून मध टाकून दररोज द्यावे. यामुळे अस्थमापासून खूप आराम होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.